चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी व महेश खाजगी बाजार सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. महेश खाजगी बाजार सेलू येथे आज जास्तीत जास्त भाव होता सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी भाव होता सात हजार दोनशे रुपये, सरासरी भाव होता सात हजार नऊशे पन्नास रुपये. सेलूमध्ये फरदडला भाव मिळत आहे पाच हजार पाचशे ते सहा हजार सातशे पंचावन्न रुपये. सर्व शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येते की कापसाचे जाहीर लिलाव हे दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस वार शनिवार पर्यंत चालू राहणार आहे. तरी ज्या शेतकरी बांधवांना आपला कापूस जाहीर लिलावात विकायचा आहे त्यांनी तीन पाच दोन हजार पंचवीस पर्यंत आपली वाहने महेश खाजगी बाजार गट नंबर सत्त्याण्णव रवळगाव रोड येथे आणावी ही विनंती, जेणेकरून शेतकऱ्याची गैरसोय होणार नाही. सचिव महेश खाजगी बाजार सेलू. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे आज जास्तीत जास्त भाव होता आठ हजार ऐंशी रुपये, सरासरी भाव होता आठ हजार तीस रुपये, कमीत कमी भाव होता पाच हजार ते सहा हजार सहाशे पंच्याहत्तर. फरदड गाडी संख्या होती पन्नास. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव पाहण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.